जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी एक महत्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki_bahini_yojana आणि याच योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागलेली ते म्हणजे जूनच्या हप्त्याची. मित्रांनो, एकंदरीत मे आणि जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विभागाच्या अंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि एकंदरीत मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्रितपणे वितरित करण्याच्या शक्यता देखील वर्तवण्यात आलेल्या होत्या. परंतु मे महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला आणि जूनचा हप्ता हा बाकी ठेवण्यात आला आणि अखेर आता जून महिना संपत आला तरी सुद्धा जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. याच्यामुळे साहजिकच या महिला लाभार्थ्यांना या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. परंतु मित्रांनो, या हप्त्याचं वितरण होण्यापूर्वीच राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या संदर्भातील काही महत्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladki_bahini योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना आता नागरी सहकारी पतसंस्था सुरू करता येणार आहे. त्याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण राज्यात जर पाहिलं तर विविध नागरी सहकारी पतसंस्था चालवल्या जातात आणि या मुख्यमंत्री माझी ladki_bahini योजनेच्या अंतर्गत देखील महिला लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाचं मानधन खात्यात येत असल्यामुळे या महिला लाभार्थी देखील आपले काही पैसे जमा करून या नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आपली गुंतवणूक करू शकतात. याच्याचमुळे नागरी सहकारी पतसंस्था या महिलांना या ठिकाणी आता स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे मुद्रा योजना किंवा इतर तत्सम योजना राबवल्या जातात त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी ladki_bahini योजनेच्या लाभार्थ्यांना देखील या योजनाप्रमाणे 40,000 रुपयापर्यंत कर्ज विनातारण उपलब्ध करून देण्यासाठी शासनाची तयारी सुरू आहे. आणि याच्याच माध्यमातून महिला लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खाते जे काही लिंक असतील अशा खात्यामध्ये 40,000 रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याची तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. येणारा जो काही या मुख्यमंत्री माझी ladki_bahini योजनेचा हप्ता असेल या हप्त्यामधूनच जे काही कर्जाचे हप्ते असतील ते कर्जाचे हप्ते वळवता येतील अशा प्रकारचं नियोजन करून या कर्जांची वितरण केली जाणार आहेत आणि त्याच्या संदर्भातील आता लवकरच निर्णय जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर मुंबई बँकेच्या माध्यमातून मुंबई बँक परिसरामध्ये जे काही लाभार्थी असतील किंवा त्यांच्या अंतर्गत येणारे जे लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांना 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्याची सुद्धा तयारी सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचे काही महत्वाचे असे निर्णय या ladki_bahini योजनेच्या लाभार्थ्यासाठी घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी झालेला उशीर हा एकंदरीत लाभार्थ्यांना त्रासदायक ठरलेला आहे. त्याच्यामुळे लवकरच अर्थात 26 ते 28 तारखेच्या दरम्यान या हप्त्याचं वितरण केलं जाण्याची शक्यता आहे आणि तशा प्रकारचे अपडेट, तशा प्रकारच्या शक्यता समोर येत आहे. लवकरच याच्यासाठीची जी काही डेट असेल ती डेट जाहीर केली जाईल आणि याच्या संदर्भातील जे काही अधिकृत अपडेट येईल ते अपडेट सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह.